आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील गंगापूर बुद्रुक इथं रंगला भव्य बैलगाडा शर्यतीचा थरार. आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील गंगापूर बुद्रुक गावात एक भव्य नामांकित बैलगाडा मालकांनी सहभाग घेतला. यात्रेत शिवसेना महिला आघाडीच्या प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ पुणे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. प्रथम क्रमांकात अजित उडाणे, दिलीप धादवड, बबन बांबळे, संजय कुमकर, धनेश टेमकर, गोविंद येवले, सिद्धेश्वर साल, रामदास कोकणे, समीर घावटे, ऋग्वेद पानसरे, मयूर कोकणे, धोंडू डगळे हे मानकरी ठरले. शर्यतीसाठी अबालवृद्ध महिला भगिनी व बैलगाडा रसिकांनी मोठी गर्दी केली होती. बैलगाडा शर्यतीचे आपल्या पहाडी आवाजात समालोचन नवनाथ वाळुंज, तेजस बांगर, निवृत्ती भांड, अमित कुरकुटे यांनी केले. गंगापूर यात्रा कमिटी अध्यक्ष शहाजी येवले, सरपंच मंगल केदारी, उपसरपंच संदीप येवले, बजरंग लोहोट, धनंजय येवले, सुभाष लोहट, संजय लोहट, धनंजय लोहट, प्रवीण येवले, तुकाराम केदारी, योगेश जाधव, प्रल्हाद येवले, विश्वनाथ लोहट, सतीश लोहट, सीताराम औटे, निलेश येवले, बाळासाहेब औटे, अमोल लोहट, चिमाजी मध्ये बाळासाहेब केदारी, श्रीराम येवले, मंगेश लोहोट, विलास येवले यांनी उत्तम नियोजन व व्यवस्था पाहिली. घड्याळावर राजेंद्र पानसरे तर निशान अमित केदारी व लेखनकाम विद्याधर येवले, तुकाराम केदारी यांनी पाहिले. मुख्य संपादक अय्यूब शेख, घोडेगाव, पुणे.
मराठा महासंघाचे संपर्क प्रमुख आणि प्राध्यापक अनिल सर निघोट सर, त्याचप्रमाणे आंबेगाव तालुका शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख आणि रणरागिणी म्हणून ज्यांना ओळखलं जातं सुरेखाताई निघोट, दोन्ही मान्यवरांकडून अनाउन्सर मंडळींसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. स्वागत. चौदा सेकंद चौदा दगडांनी गावाली ना. श्री मुक्ताभैरव समाजाया देवी यात्रा उत्सवाच्या.
या यात्रोत्सवासाठी सदिच्छा भेट देण्यासाठी दगडे पाटील बैलगाडा संघटनेचे नेते प्राध्यापक अनिलजी निघोट साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर शिवसेना महिला संघटक सौ सुरेखाताई निघोट या या ठिकाणी उपस्थित राहिला. यात्रा कमिटीच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करतो व विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टचे सचिव सन्मान्य सतीश भाऊ लोट यांना विनंती करतो की सरांचा आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
कुलदैवत कमलजा देवी आणि मुक्तादेवी यात्रा उत्सव गंगापूर बुद्रुक या यात्रेच्या निमित्ताने सर्व गाडा मालक, गाडा शौकीन आणि गाडाप्रेमी जे सर्व उपस्थित आहात त्यांना प्रथमतः मी शुभेच्छा देते आणि या गंगापूर ग्रामस्थांचं त्याचप्रमाणे यात्रा कमिटीचे आभार मानते. त्यांनी मला अगत्यपूर्वक दोन दिवसापासून साहेब तुमच्या गावातल्या बऱ्याच लोकांनी मला आदरपूर्वक तुमच्या यात्रेचं आमंत्रण दिलं आणि इथं बोलावलं, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचा आभार मानते. आणि हा जो आपला महादेवाचा नंदी घाटात पळतोय हा अखंड असा पळत राहावं, शेतकऱ्याच्या दारात हा नंदी दिसला पाहिजे, शेतकऱ्याचा आवडीचा खेळ हा चालूच राहिला पाहिजे. आणि जे सतत ही जी आपली यात्रा आहे ही दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात भरली जावं अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि मी माझ्या शिवसेनेच्या परिवारातर्फे तसेच स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने सकल मराठा समाजाच्या वतीनं या यात्रा उत्सवावर शुभेच्छा देते आणि थांबते. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सर्वदेवी सुरेखाताई निघोट आणि प्राध्यापक अनिल अनिल शेठ निघोट दोन्ही मंडळ या ठिकाणी येऊन यात्रेची शोभा वाढवली. आपल्या सर्वांचे स्वागत, हार्दिक अभिनंदन.